सर, खराणे सर, चौरसिया सर आणि प्रणव प्रणव सरांनी मला सर बीर म्हणणं जरा जड जातं. सगळे पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्या महाविद्यालयामध्ये आपण शिकलो त्याच महाविद्यालयाच्या व्यासपीठावरनं आणि ते शतक शतक महोत्सवी समारंभात बोलण्यासारखा सन्मान आपल्या वाट्याला आला हा दुसरा आनंद नाही. खरं म्हणजे आपण याला पात्र आहोत का असा मला प्रश्न तिथे बसल्यानंतर पुन्हा पुन्हा पडत होता. ते सगळं थोर पत्रकार लेखक वगैरे सगळं ठीक आहे हो, पण इथे बसायला खूप मोठा अधिकार लागतो, मुलांशी बोलायला खूप मोठा अधिकार लागतो आणि केवळ वय वाढलं म्हणून मुलांना सल्ला द्यायचे उद्योग आपण करावे असं मला खरंच वाटत नाही. पण तरीही मी महाविद्यालयाने मला अतिशय प्रेमाने बोलवलं आणि जसं मॅडम आता म्हणलं की माझ्या व्यस्त शेड्यूलमधनं मी आले, तर केवळ महाविद्यालयाने बोलवलं म्हणून मी त्या प्रेमापोटी, जसं मोठ्या कुटुंबातनं छोट्या कुटुंबाला आमंत्रण आलं की बाबा तुम्ही या आणि घरचं कार्य पार पाडा, त्या भावनेने मी इथे आज आलेले आहे. तर त्याच्यामुळे तो आनंद आधी व्यक्त करते. टाईम मशीनमध्ये बसून माणसं प्रवास करतात अशा कवी कल्पना आपण सिनेमात बघितल्या असतील, पुस्तकातनं वाचल्या असतील, पण तसा काहीसा अनुभव आज मी इथे आल्यानंतर घेतला. आणि मी गाडीमधून उतरल्यानंतर पहिला प्रश्न मॅडमना विचारला की अहो, इथल्या बिल्डिंगला सगळ्या पडल्या कशा काय दगडी इमारती आणि केव्हा पडल्या? आणि मग तेव्हा मला कळलं की आपण पन्नास वर्ष पुढे आलेलो आहोत आणि पन्नास वर्षामध्ये ह्या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये बऱ्याच काही उत्थापाती घडून गेलेल्या आहेत ज्या खरंच आम्हा विद्यार्थ्यांना त्यावेळेच्या माहिती नाही. मग तेव्हा ते मला साठ पैसा बटाटेवडा देणारं कॅन्टीन आठवलं, दगडी बिल्डिंगमध्ये भरणारे आमचे मोठे वर्ग आठवले, वर्गातल्या जवळजवळ प्रत्येक मुलाचं नाव त्यांना ठाऊक होतं अशा अनेक प्रोफेसरची मला तिथे उभा राहिल्यानंतर आठवण आली. पोफळे सभागृह बहुतेक मी नाव बरोबर घेतले, तिथे होणारं स्नेहसंमेलन आठवलं. त्या ठिकाणी आधी येऊन गेलेले पु ल देशपांडे, विजय तेंडुलकर अशा मोठ्या पाहुण्यांचं स्मरण झालं. थोडक्यात काय, ह्या आमंत्रणामुळे मी एक मोठा प्रवास भूतकाळातला करून आले आणि छान वाटलं मला. थोडं माझं वय कमी झालं असावं असं मला वाटलं या प्रवासामुळे कदाचित. महाविद्यालयात जेव्हा येतो आपण तेव्हा मला असं वाटतं माझ्या वयाच्या लोकांची भावना आणि तुम्हा विद्यार्थ्यांची भावना एकच असते आणि ती म्हणजे शाळेच्या कचाट्यातून सुटका मिळून आता आपल्या वाट्याला एक स्वातंत्र्य येणार आहे, तो भलता मोठा आनंद असतो की होमवर्क केला नाही म्हणून जाब विचारणारे शिक्षक, वर्गात का बसली नाहीस म्हणून छडी मारणाऱ्या ज्या कोणी असतात त्या बाई गुरुजी वगैरे वगैरे. तर अशा कुठल्याही चौकटीत न बसता आता मी मला हवं तसं जगू शकते हा जो आनंद असतो तो महाविद्यालयात आल्यानंतर पहिल्यांदा मिळत असतो आपल्या सगळ्यांनाच.
म्हणजे आता मी वर्गामध्ये आले काय न आले काय, तासाला बसले काय न बसले काय, मला कोणी विचारणार नाहीये. आणि हे स्वातंत्र्य विलक्षण हवं असं त्यावेळेला वाटत असतं, त्या वयात वाटत असतं. ते मलाही त्यावेळेला वाटलं, तुम्हालाही नक्कीच वाटत असेल. पण थोडासा मी माझ्या वयाचा फायदा घेऊन असं म्हणेन की मी अशी भाग्यवान होते की तरीही हे स्वातंत्र्य आमचं मान्य करूनही आम्हाला जाब विचारणारे शिक्षक होते की तू का दिसली नाहीस वर्गामध्ये, काय बुट्टी मारली का, असं विचारणारे शिक्षक तेव्हा होते. तेव्हा मला कळायचं की कोणती बघतंय आपल्याकडे. असं नाही की आपण उन्हाळपणा करू, इकडे तिकडे जाऊ आणि आपल्याला कोणीच विचारणार नाही. तर त्यामुळे तो एक प्रेमाचा धाक जो म्हणतो तो प्रेमाचा धाक ह्या कॉलेजमध्ये मी अनुभवला आहे आणि जो अजूनही माझ्या मनावरती कायम आहे. असं वाटतं की कोणतरी आपल्याला बघतंय, कोणतरी आपल्याला जाब विचारणार आहे आणि त्यामुळे त्या धाकाला सांभाळून, त्या धाकाला जुमानून आपल्याला जगलं पाहिजे. तो एक वेगळा धाक नक्कीच होता. कॉलेजमध्ये आल्यानंतर मला पहिल्यांदा जेव्हा कॉलेज महाविद्यालयाची आपल्या लायब्ररी बघितली आणि त्यातली पुस्तकं बघताना मला असं वाटलं की एवढं मोठं काम लोकांनी करून ठेवलंय, आता आपण काय करायचंय इथे शिकून. इतकी पुस्तकं, चरित्र, लोकांनी केलेलं संशोधन, आणि माझ्या मी केवळ माझ्या विषयापुरतं म्हणते, माझ्या बाकीच्या विषयात मी बघितले पण नसतील. तर मला असं वाटलं लोकांनी इतकं लिहिलंय, इतकं संशोधन केलंय, आता आपण काय करायचं नाहीच आहे, गरजच नाही, इतकं मोठं काम करून ठेवलेलं आहे. म्हणजे कॉलेजनी मला एका अर्थाने मला असं वाटतं किंवा आपल्याला, तुम्हाला आणि मला कॉलेजनी समाजाच्या एका मोठ्या प्रवाहाला जोडून दिलेलं आहे असं मला वाटत होतं तेव्हा. म्हणजे शाळेमध्ये आपला छोटा वर्ग होता, छोटी शाळा होती, मुख्याध्यापक, शिक्षक एवढंच. इथे आले एस पी टी कॉलेजमध्ये आणि आम्हाला बी वाय केचे विद्यार्थी दिसायला लागले, आर वाय केच्या लॅबोरेटरीमध्ये काम करणारे विद्यार्थी दिसायला लागले. त्यावेळेला ज्यांचे आम्हाला अत्यंत अप्रूप वाटायचे असे जे डी सी बिटको मॅनेजमेंटचे विद्यार्थी जेव्हा ताठ्यात जायचे एम बी ए करणारे, तेव्हा मला असं वाटायचं की आपण असं शिकलं पाहिजे बरं का, आणि आपण पण एम बी ए केलं पाहिजे. म्हणजे त्यामुळे समाजाच्या एका मोठ्या प्रवाहाला जोडून देण्याचं काम कॉलेजने केलं असं मला वाटतं त्या काळामध्ये. आणि मग थोडेसे प्रश्न पडायला लागले की शिकायचं का, शिकायचं काय आणि कोणाकडून, हे प्रश्न त्या काळात मनात पुन्हा पुन्हा यायला लागले की काय शिकायचं नेमकं आपल्याला. फक्त अकॅडमिक शिकायचं आहे, अभ्यास शिकायचा आहे, लिटरेचर शिकायचं आहे, मराठी वाङ्मय शिकायचं आहे, <clears throat> economics शिकायचं आहे, कशासाठी शिकायचं आहे ते, त्याचा उपयोग काय आपण करणार आहोत आणि नेमकं कोणाकडून शिकणार आहोत आपण. म्हणजे कॉलेजमधून शिकणार आहोत ही तर भावना पक्की होती, पण जेव्हा समाजाचा एक मोठा प्रवाह कॉलेजच्या निमित्ताने माझ्या आयुष्यामध्ये आला तेव्हा मला असं वाटतं की कॉलेजच्या बाहेरच्या समाजामध्ये शिकवणारी पण खूप माणसं आहेत. आणि त्यावेळेला तर दादासाहेब शिरवाडकर होते, विनायकदादा पाटील, म्हणजे खूपच नावं तेव्हाची मला आठवत आहेत की ज्यांच्याकडून शिकावं, समजून घ्यावं असं खूप काही आपल्या अवतीभोवती दिसत होतं. आणि तेव्हा मला जाणवलं की शिक्षण हे फक्त कॉलेजमध्ये किंवा वर्गाच्या चौकटीमध्ये होत नसतं, त्याच्या बाहेरही आपल्याला शिक्षण देणारा एक मोठा समाज आपल्या अवतीभोवती असतो आणि त्या समाजाकडनं आपण कागदाप्रमाणे काही ना काही टिपून घ्यायचं असतं, काही ना काही शिकायचं असतं. आणि मी असं म्हणून कदाचित थोडासा वयाचा फायदा घेऊन की समाजामध्ये ज्यांच्याकडनं शिकावं अशी अनेक माणसं तेव्हा आमच्या भोवती होती. स्वातंत्र्य सैनिक होते, पाण्यासाठी काम करणारी माणसं होती, पर्यावरणासाठी काम करणारी माणसं होती, साहित्यामध्ये काम करणारी खूप मोठी माणसं होती, संस्कृतीमध्ये काम करणारी मोठी माणसं होती. हे सगळं मी भूतकाळात म्हणते याचा अर्थ मी आजच्या काळामधलं फार निराशेने बोलतेय असा याचा अर्थ नाहीये, पण ज्यांच्याकडून काही मूल्यांचं शिक्षण आपण घ्यावं, कसं जगायचं असतं आणि कोणत्या मूल्यांची तडजोड न करता जगायचं असतं, कोणती मूल्य जीवनभर सांभाळायची असतात, असं त्यांच्याकडनं शिक्षण. आणि ती काही गुरुजी बिरुजी नव्हते, शिक्षक वगैरे नव्हते आणि त्यांनी कधी असा आव पण आणला नव्हता की तुम्हाला मी शिकवतो या, पण त्यांच्याकडे बघूनच शिकावं अशी अनेक माणसं आमच्या, म्हणजे माझ्या पिढीत, मला असं वाटतं त्यावेळेला माझ्या माझ्या मागच्या पुढच्या दोन तीन पिढ्यांमध्ये होती. आता इथे उभं राहून जेव्हा मी माझ्या मुलांशी बोलते आणि जेव्हा तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांशी बोलते तेव्हा मला काळजी वाटते. आणि कॉलेजच्या बाबतीत मला खात्री आहे की तुम्हाला शिकवणारे प्राध्यापक उत्तम आहेत, ते अभ्यास करून देत आहेत, त्यांच्या मनात तुमच्याबद्दल अत्यंत सद्भाव आहे आणि तुम्ही ते शिकून साधावं आयुष्यामध्ये असा त्यांच्या मनामध्ये निश्चितपणे हेतू आहे आणि त्याच हेतूने ते काम करत असतात. पण कॉलेजच्या बाहेरच्या ज्या समाजामध्ये तुम्ही वावरत आहात त्या समाजामध्ये जे काही चाललेलं आहे ते बघताना मला असं वाटतं माझ्या वयाच्या सगळ्याच लोकांना तुमच्याबद्दल काळजी वाटते. आणि त्या काळजीमध्ये एक प्रकारची हतबलता आहे, एक प्रकारची असहाय्यता आहे की काय करू शकतो आपण ह्या समाजाला बदलण्यासाठी, किंवा समाजातल्या ज्या प्रवृत्ती, ज्या प्रकारच्या प्रवृत्ती वाढत आहेत त्या प्रकारच्या प्रवृत्तीला बदलण्यासाठी काय करू शकतो आपण, अशा प्रकारची थोडीशी काहीशी अगतिकता, काहीसं दुःख हे माझ्या पिढीच्या लोकांना आहे. सोशल मीडियाच्या जगात जगणारी तुम्ही सगळी मुलं आहात, तर मला असं वाटतं की मान वरती करून आपल्या जगाच्या अवतीभोवती काय चाललंय हे तुम्ही बघत असाल का? बघत असाल नाही, मी असा निराशाजनक सूर लावणार नाही, तुम्ही बघतच नसाल असं माझं म्हणणं नाही अजिबातच.
पण मान वरती करून तुम्ही जगाच्या आसपास जगात काय चाललंय ते बघत असाल का, अशी काळजी मला वाटते. एक छोटी गंमत सांगते, जे उदाहरण मी ह्यापूर्वी अनेक ठिकाणी भाषण करताना दिलं होतं की मी जेव्हा नोकरीमध्ये काम करत होते तेव्हा एक, एक दिवस माझ्या टेबलावरती एक बातमी आली आणि ती बातमी अशी होती की पेठ पेठ रोडला एका नाल्यामध्ये एक छोटं कोणती बाळ मृत अर्भक कोणती सोडून दिलेलं होतं आणि ते वाहत वाहत आमच्या नाल्यातून पुढे आलं होतं. ती बातमी खूप म्हणजे धक्कादायक होती त्यावेळेला, म्हणजे त्यावेळेला वीस एक वर्ष झाली असेल ना, ती जास्तच काळ झाला असेल, मला काळ आठवत नाही. आणि त्या बातमीचा मी खूप छडा लावला. ती बातमी दुर्दैवाने माझ्या टेबलावरती आली होती. त्या बातमीचा मी खूप छडा लावायचा प्रयत्न केला आणि त्या निमित्ताने त्या काळात मग मी त्या आसपासच्या भागातल्या लोकांना खूप भेटले, त्यांच्याशी खूप बोलले. मार्केट यार्ड परिसरातली ती घटना होती. आणि मग मार्केट यार्ड परिसरामध्ये एक सामाजिक काम करणारी संस्था होती, जिचा एक तरुण मला भेटायला आला आणि मला म्हणला, ताई मला तुम्हाला काही दाखवायचं आहे, तुम्ही जर ह्या बाळाचा शोध घेताय, हे बाळ कुठून आलंय, हा तुम्ही जर शोध घेताना तुम्हाला तुम्हाला काही दाखवायचं आहे. आणि मग तो मला रात्रीच्या वेळेला साडेनऊ दहाच्या नंतर मार्केट यार्डमध्ये घेऊन गेला आणि मला म्हणला की शांतपणे इथे उभा राहा आणि अगदी बारकाईने मार्केट यार्डमध्ये बघा तुम्ही, आणि तुम्हाला काही ठिकाणी कोपऱ्यामध्ये अंगावरती शाल पांघरून उभ्या असलेल्या मुली दिसतील आणि त्या मुलींकडे मी बारकाईने लक्ष द्या. त्या मुली कोण होत्या हे वेगळं सांगायची खरं म्हणजे गरज नव्हती. मार्केट यार्डमध्ये रात्रीच्या वेळेला जे असंख्य प्रकारचे व्यवहार चालतात, भाजी बाजारात भाजीच्या गाड्या येत असतात, त्या रिकाम्या होत असतात, त्या ड्रायव्हर येत असतात, हमाल येत असतात, व्यापारी येत असतात, अशा प्रकारचे असंख्य वृत्ती प्रवृत्तींचे पुरुष त्या काळात रात्रीच्या वेळी बाजारपेठेमध्ये त्या मार्केट यार्डामध्ये वावरत असतात. आणि त्या पुरुषांच्या सेवेसाठी त्या सगळ्या मुली बारा तेरा पंधरा सोळा वर्षाच्या मुली होत्या, त्या तिथे उभ्या होत्या. त्या मुली बघून मला धक्का बसला. चौदा पंधरा सोळा अशाच त्या वया त्या मुलीच्या त्या मुलींचं वय होतं. आणि मग मी त्या मुलींना भेटायला गेलो नंतर त्यांना म्हटलं की काय गं, म्हणजे तुम्ही हा तुमच्या या सगळ्या वस्तीमध्ये समोरच शाळा आहे आणि समोर पोलीस चौकी आहे, तर तुम्ही जाऊन तक्रार का करत नाही या प्रकारच्या व्यवहारांची, किंवा शाळेत का शिकायला जात नाही? तर त्या मुली म्हणल्या की ताई आमची तक्रार नाही आहे आमच्या या व्यवहाराबद्दल, कारण आम्हाला पैसे मिळतात या सगळ्या व्यवहारांचे आणि या पैशांवरती आमचं घर चालतंय. आणि त्यामुळे आणि त्या भागात जाणाऱ्या सगळ्या कॉस्मेटिक्सची दुकानं, त्या भागात भरभराटीला आलेली कपड्यांची दुकानं, स्वस्त कपड्यांची दुकानं, कॉस्मेटिक्सची दुकानं, ती बघताना जाणवत होतं की ह्या सगळा जो पैसा आहे हा सगळा ह्या व्यवहारातून निर्माण झालेला पैसा आहे. मला असं तेव्हा खूप दुःख वाटलं. मी त्या मुलींशी त्या काळात खूप संपर्कामध्ये होते. त्यांना म्हटलं की तुम्ही जरा मान वरती करून बघा, शाळा आहे तुमच्या भोवती, पोलीस स्टेशन आहे तुमच्या भोवती, तुम्हाला तुमच्यासाठी काम करणारी माणसं इथे काही संस्था चालवतात जी तुमच्यासाठी काम करू इच्छितात. तुम्ही जरा मान वरती करून बघा आणि तुमचं जीवनमान सुधारण्याचा प्रयत्न करा, तुमचं आयुष्य बदलू शकेल.
पण मला असं त्यांच्याकडनं कुठल्या प्रकारचं आश्वासन मिळावं असं काही त्या मुलींचे रिस्पॉन्सेस नव्हते की नाही, खरंच आम्हाला आमचं आयुष्य बदलण्याची इच्छा आहे. ते बघितल्यानंतर खूप काळ विषण्णता माझ्या मनामध्ये कितीतरी काळ होती की ह्या एक पंधरा वीस शंभर पन्नास मुलींचं आपण आयुष्य नाही बदलू शकत, because त्यांना ते बदलण्याची इच्छा नाही. त्यांना मन मान वरती करून आपल्या आसपास काय चांगलं आहे आणि कुठून आपण उचलू शकतो चांगल्या जगण्याचे धागे, हे त्या मुलींना बघायचं नाही. त्याच्यानंतर काही वर्षानंतर जे मगाशी मॅडमनी उल्लेख केला, ए आर रेहमानची मुलाखत घ्यायला मी गेलो होते. खूप अटाकटा करून ए आर रेहमानची वेळ मला मिळाली होती आणि आमच्या गप्पा मला असं दडपण होतं विलक्षण की इतक्या मोठ्या माणसाबरोबर आपण बोलून त्याशी त्याच्याशी बोलतोय. आणि मुलाखत झाल्यानंतर त्यांनी मला त्यांनी मला विचारलं, ते असं ना अनवाणी पायाने आतमध्ये चालत आले मुलाखतीसाठी म्हणून, ते समोर बसून बोलत होते माझ्याशी. आणि मुलाखत संपल्यानंतर ते म्हणले की are you from Maharashtra? म्हटलं येस सर, मी महाराष्ट्रामध्ये आहे. तर ह्याच्यानंतर ते जे बोलले ना ते ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं. ते म्हणले की I want to understand ज्ञानेश्वरांचे अभंग आणि I want to understand Balgandharva. जागतिक कीर्तीचा आणि ज्याला जगातल्या कुठल्याच म्हणजे कुठल्याच ठिकाणी कोणी प्रवेश अडवू शकणार नाही अशा ए आर रेहमान यांना, तेव्हा ते कदाचित पन्नाशीचे वगैरे असतील, मला वयाचा त्यांचा अंदाज नाही, तेव्हा ते मला असं म्हणले की मला बालगंधर्व समजून घेण्याची इच्छा आहे, ज्यांची मोठी परंपरा महाराष्ट्रामध्ये आहे नाट्यसंगीताची, आणि ज्ञानेश्वरांच्या आणि संतांचे अभंग ही गोष्ट काय आहे नेमकी हे मला जाणून घेण्याची इच्छा आहे. तेव्हा खूप मजा वाटली. ते शिकण्याची इच्छा असेल ना आपल्याला, आपलं आयुष्य बदलून टाकण्याची जेव्हा इच्छा असते माणसाला, तेव्हा माणूस कुठूनही काहीही गोष्टी उचलू शकतो आणि आपलं आयुष्य बदलून टाकू शकतो. आम्ही दरवर्षी नाशिकमध्ये वेद नावाची करिअर कॉन्फरन्स घेतो आणि त्या करिअर कॉन्फरन्समध्ये आम्ही अशा तरुणांना बोलवतो की ज्या तरुणांनी आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी वेगळ्या प्रकारची कामगिरी केलेली आहे. अंकित चौधरी नावाचा एक अतिशय तरुण मुलगा कानपूरमधला काही वर्षांपूर्वी आम्ही बोलवला होता. त्या मुलाचे, तो मुलगा आय आयमध्ये शिकत होता आणि तो आपल्या जपानी मित्राला घेऊन गंगेच्या काठावरती फिरायला गेला. निर्माल्याने ठासून भरलेली गंगा नदी, काही अर्धवट जळालेली प्रेत, अशा अत्यंत ज्याबद्दल वाईट वाटावं असं गंगेचं दर्शन जेव्हा त्याच्या मित्राला झालं, जपानी मित्राला, तेव्हा तो म्हणाला, what is this यार, तुम्ही भारतीय माणसं गंगेच्या तुमच्या नदीची एवढी अवहेलना करता? We can't imagine की जो तुमच्या पाण्याचा मुख्य स्रोत आहे, जगण्याचा आधार आहे, त्या गंगेची तुम्ही इतकी उपेक्षा करता. आणि त्याने जे काही तिथे मत व्यक्त केलं ते ऐकून तो अंकित चौधरी भयंकर अस्वस्थ झाला आणि तो म्हणला की मी काय करू शकतो. आता तो I I मधला होता, त्याला काही लाखांची ऑफर नक्कीच थोड्याच दिवसात मिळाली असती.
पण तो म्हणला की let me do something, मला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा माझा एक जपानी मित्र मला म्हणतोय की तुम्ही भारतीय माणसं अत्यंत नद्यांची आणि तुमच्या इथल्या रिसोर्सेसची अवहेलना करता आणि you are very careless about the nature around you. तेव्हा मला असं वाटलं की ते केलं पाहिजे. आणि मग त्यानंतर दोन वर्षामध्ये त्या मुलाने एक फूल नावाचा ब्रँड निर्माण केला. तुम्ही सहज सर्च करून बघा, P H double O L, Phool. ते निर्माल्य सुकवून त्यापासून अगरबत्त्या बनवण्याचं काम त्या मुलाने सुरू केलं. अगरबत्त्या, धूप. आणि त्यासाठी त्या मुलाने कानपूरमध्ये ज्या स्त्रिया मैला वाहण्याचं काम करायच्या, त्या मैला वाहण्याचं काम करणाऱ्या स्त्रियांना रोजगार दिला. आज फूल हा एक ज्याला आपण युनिकॉर्न मधलं एक अत्यंत आघाडीचं असं नाव झालेलं आहे. तर मला असं वाटतं शिकण्यासाठी महाविद्यालय ही नक्कीच एक महत्वाची जागा आहे, पण जर शिकायचं असेल आपल्याला आणि आयुष्यामधनं आयुष्याकडनं काहीतरी कमवायचं असेल तर आपल्या अवतीभोवती खूप गोष्टी आहेत. आणि जेव्हा परिस्थिती अत्यंत प्रतिकूल असते तेव्हा काम करण्यामध्ये विलक्षण आनंद असतो, कारण त्या कामातनं आपल्याला एक आनंद मिळत असतो. तुम्ही कदाचित सगळ्यांनी बुकलेट गाय अमृत देशमुखचं नाव ऐकलं असेल. जेव्हा आमच्या वयाची सगळे लोक काय आजकालची पिढी वाचतच नाही, काय आजकालची पिढी वाचतच नाही असे तक्रार करत असते. तक्रार करणं खूप सोपं असतं, तुम्हा मुलांच्या नावाने बोटं मोडणं फारच सोपं असतं. पण मला असं वाटतं ते बोटं मोडणं हे तुम्हाला उत्तर देत नाही ना, मग तुम्ही मुलं दूर जाता आमच्यापासून, काय कटकट आहे म्हातारीची असं म्हणतात, आणि खरंच म्हणतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तक्रार न करता आपण काय करू शकतो. तर त्या बुकलेट गायीने काय केलं अमृत देशमुखनी, तर अमृत देशमुखने ठरवलं की मला मुलांना माझ्या वयाच्या मुलांना वाचायला लावायचं. तो सीए झालेला मुलगा बरं का, आणि तो म्हणला मला जर माझ्या वयाच्या मुलांना वाचायला लावायचं असेल तर मी काहीतरी प्रयत्न केला पाहिजे, पुस्तकांकडे आणण्यासाठी मी काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. आणि मग त्यांनी तो काय करायला लागला की पुस्तक वाचायचं आणि त्यात छोटंसं एक ज्याला आपण म्हणतो एक ब्रीफ काढायचं, एकदम छान भाषेमध्ये ते मांडायचं ॲप त्यांनी सुरू केलं. आणि त्यांनी ॲप ते सोशल मीडियावरती काय अपलोड केलं किंवा फ्लोट केलं. आणि बघता बघता आज त्या बुकलेट गाय अमृत देशमुखचे कमीत कमी दहा लाख सबस्क्रायबर्स असतील की जे अमृत देशमुखने कोणत्या पुस्तकावरती काय लिहिलेलं आहे, काय म्हटलेलं आहे म्हणून वाचायला उत्सुक असतात. आणि अनेक प्रकाशक आज अमृत देशमुखच्या मागे की तू आमच्या पुस्तकाचा परिचय करून दे. आणि त्या कारणाने अमृत देशमुखनी आपल्या मराठीमधल्या आणि इंग्रजीमधल्या अनेक उत्तम पुस्तकांचा परिचय आपल्या तरुण मुलांपर्यंत पोहोचवलेला आहे. अशी फार उदाहरणं आहेत, फार उदाहरणं आहेत. म्हणजे आम्ही आमच्या पिढीने निराश होऊ नयेत अशा तऱ्हेने आजची मुलं काम करतायत. अजिंक्य धारिया नावाचा मुलगा गेल्या वर्षी आमच्याकडे आला होता वेदच्या कॉन्फरन्समध्ये, आणि तो म्हणला की मी जेव्हा ट्रेकिंगला गेलो तेव्हा त्या ट्रेकिंगमधल्या डोंगराच्या म्हणजे सपाटीवरती गेल्यानंतर मला तिथल्या झाडांमध्ये अनेक सॅनिटरी पॅड्स वापरलेले आढळले आणि मला एक विषण्णता आली, विलक्षण.
की जे सॅनिटरी पॅड्स हे लँडफिलचा एक भाग म्हणून जाणार आहेत आणि जे लाखो वर्ष तिथेच राहणार आहेत आणि आपल्या जमिनीचा विनाश करणार आहेत. तो म्हणला, what can I do? एक मुलगा, तरुण मुलगा सॅनिटरी पॅड्सच्या गोष्टी करतोय, मुलींनो लक्षात घ्या. आणि त्या अजिंक्य धान्यानी आज सॅनिटरी पॅड्सचं विश्लेषण करून त्याचं विभाजन काय हे करून त्याच्यापासून प्रोडक्शन काय निर्माण केलेलं आहे आणि सॅनिटरी पॅड्सची शास्त्रशुद्ध उत्तम व्यवस्था म्हणजे विल्हेवाट लावणारी एक मोठा उद्योग निर्माण केलेला आहे, ज्याच्या मागे आज अमेरिकेतल्या कंपन्या आमच्यासाठी गुंतवणूक कर म्हणून उभ्या आहेत. तर मला असं वाटतं की आपण सगळेजण सध्या फार तक्रार करायला लागलेलो की काय हे, म्हणजे विशेषतः माझ्या पिढीचे लोक तर काय या मुलांमध्ये करावं, सारखे सोशल मीडिया पुढे बसलेले असतात, सारखे माणसं उचलून गेम खेळत असतात, सारखे व्हॉट्सअपवरती इन्स्टावरती लिहितात, काय करावं. तर मला असं वाटतं की तक्रार न करता आजच्या अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये, म्हणजे आजची परिस्थितीबद्दल आपण काहीच बोलू नये, मूल्य, पैसा, उपभोगवाद, चंगळवाद ह्याबद्दल आपण काहीच बोलू नये, खरं म्हणजे अगदी मौन पाळावं अशी आजची परिस्थिती आहे. पण तरीही अशा परिस्थितीत सुद्धा जेव्हा असं वाटतं की अंधार पडलाय, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा उद्या माझ्यासाठी काहीतरी मी उभं केलं पाहिजे ह्या ध्यासानं झपाटलेली मुलं ही मला असं वाटतं आपल्याला खूप शिक्षण देत असतात. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की कॉलेजमध्ये काही मजा येत नाही ना शिकायला, तर समाजामध्ये जा आणि शोधा अशी माणसं खूप मिळतील तुम्हाला. नाशिकमध्ये पण खूप मिळतील तुम्हाला अशी माणसं. आणि मला असं वाटतं की नाही, आपण कोणाचं तरी अनुकरण का करायचं, स्वतः विचार करून आपण काहीतरी निर्माण का करू शकत नाही. म्हणजे माझ्या प्रणव आणि मी बोलत होतो की मुलं वाचत नाहीत ना समजा, तर आपण काय करूया, तर मग आपण पुस्तकं प्रेझेंट करणारं, पुस्तकांचं सादरीकरण करणारं असा काहीतरी उपक्रम कॉलेजमध्ये सुरू करूयात का, की जेणेकरून मुलांना पुस्तकाबद्दल ऐकायला आवडेल. आणि मग मग ती मुलं म्हणतील की अरे यार हो छान पुस्तक वाचतंय वाटतंय, वाचून बघितलं पाहिजे. तर असं काही उपक्रम आपणच अशा छोट्या छोट्या उपक्रमांना जन्म देऊन जन्म जेव्हा देत असतो ना, तर तेव्हा मला असं वाटतं की शिक्षण आपलंही खूप होत असतं, कारण समाजातली अनेक तऱ्हेची माणसं त्या कारणाने आपल्याला भेटतात, आपल्याला समोर येतात. आणि शिक्षण म्हणजे केवळ परीक्षा पास होणं, पीएच डी होणं, एम फिल होणं, असं काहीच नाही अजिबात. जे आपल्याला समृद्ध करणार असतं आणि जे आव्हानाच्या काळामध्ये आपले पाय घट्ट धरून आपल्याला उभं करणार असतं ते म्हणजे शिक्षण. आव्हानाच्या काळात जेव्हा आपण डगमगतो, जेव्हा आपण कोसळतो, तेव्हा आपण शिक्षण नसतं घेतलेलं.
तेव्हा आपण केवळ पुस्तकी धड्यांनी आपल्याला आपली डिग्री मिळवलेली असते. तर मला असं वाटतं की जेव्हा परिस्थिती अत्यंत प्रतिकूल आहे तेव्हा मी कसा उभा राहू शकतो आणि माझी माझी वाट कशी निर्माण करू शकतो असा विचार करण्या करण्यासाठी जे आपल्याला प्रवृत्त करतं, तर अशी माणसं आपण मुद्दामून शोधली पाहिजे सर. अशा माणसांना आपण जाऊन भेटलं पाहिजे. अशा माणसांना आपल्या मित्रमंडळींची गाठ घालून दिली पाहिजे. आपले छोटे छोटे ग्रुप केले पाहिजेत. माझ्या मैत्रिणींच्या मुलांचा एक फार छान गट आहे आणि ती मुलं तुमच्या एवढे तरुण मुलं आहेत बरं का, आणि ते म्हणतात की नो टू.